जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
समाजात विविध कारणांनी दिवसेंदिवस मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींचे प्रमाण वेगाने वाढत चालले असल्याचे निदर्शनास येत आहे. शहरांत आणि खेडोपाड्यांत स्वतःचे भान नसलेली अनेक माणसं सातत्याने अवतीभोवती निराधार आणि वंचित जीवन जगताना आढळत आहेत. जीवन आनंद संस्थेच्या संविता आश्रमात नुकतेच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी एक स्त्री आणि एक पुरुष अशा दोन मनोरुग्ण बांधवांना kudal पोलीस स्टेशनमार्फत दाखल करण्यात आले आहे. kudal काळपनाका परिसरातून सकाळी नऊ वाजता दाखल करण्यात आलेल्या महिलेने तिचे नाव निर्मला देवी रमेश वसावे, वय वर्ष पन्नास असे सांगितले असून ती मूळ नागपूरकडील असल्याचे समजते. सदर महिलेला तिच्या नातलगांचा पत्ता सांगता येत नाही. त्याचप्रमाणे kudal पेट्रोल पंपाजवळ आढळून आलेला दुर्गाप्रसाद, वय वर्ष अडतीस, दक्षिण भारतीय असल्याचे दिसत असून तोही त्याच्या नातलगांची माहिती सांगू शकलेला नाही. आश्रमात दाखल केल्यानंतर जीवन आनंद संस्थेचे संस्थापक संदीप परब यांनी दुर्गाप्रसाद यास तर महिला काळजीवाहकांनी निर्मला देवीला स्वहस्ते आंघोळ घालून स्वच्छ केले. दोन्ही रुग्ण बांधवांवर मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर धुरींच्या माध्यमातून उपचार सुरू आहेत. आश्रमच्या नर्स प्रतीक्षा चव्हाण व सोनाली साटम, काळजीवाहक मयुरी लोट, वाहनचालक केविन डिसुजा यांच्यासह कार्यकर्त्यांनी बांधवांची सेवा शुश्रूषा केली. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.